एवढा मोठा नामसप्ताह या ठिकाणी चाकरवाडीमध्ये पार पडतोय, कशा प्रकारचं नियोजन काय सांगाल?
20व्या शतकातील महान संत परमपूज्य माऊलींच्या 25व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने महादेव महाराज हरिभक्तपरायण महादेव महाराज चाकरवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेचं आयोजन चाकरवाडीमध्ये करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो 5 लाख स्क्वेअर फूटमध्ये मंडप आहे आणि लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार आहे आणि हा सर्व परिसर बीड जिल्हा भक्तिमय वातावरणामध्ये ओम नमः शिवाय आणि महादेव भक्तीमध्ये तल्लीन होणार आहे आणि एक छोटा कुंभच या ठिकाणी मराठवाड्याचा भरणार आहे. यात कुणाच्याही मनात काही तीळ मात्र शंका नाही. भक्तीचा खूप मोठा संगम आपण पुढच्या 8 दिवसामध्ये चाकरवाडीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये पाहणार आहोत आणि यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या राज्यातूनही भाविकांची गर्दी परवापासून या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे आणि सर्वांची यथोचित सोय चाकरवाडी ग्रामस्थांच्या वतीने आणि माऊली संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
अन्नदानाचं कशा प्रकारचं नियोजन आहे? कारण की या ठिकाणी 24 तास अन्नदान सेवा आहे. कारण की यावेळेस प्रथमच 4 ते 5 लाख भाविक एक टाइम अन्नदान सेवन करतात. कसं नियोजन असेल?
आपल्याला कदाचित माहीतच असेल की चाकरवाडी या संस्थानाचा महात्म्यच हे आहे की या ठिकाणी येणारा भाविक कधीही प्रसादाशिवाय वापस जात नाही आणि तीच परंपरा या कथेच्या दरम्यानही महादेव महाराज तात्या यांच्या माध्यमातून सुरूच आहे. आपण पाहू शकता हाही जेवणाचा महाप्रसादाचा डोम आहे. अशा प्रकारचे 3 मंडप महाप्रसादासाठी करण्यात आलेले आहेत, जेणेकरून कुठलाही भाविक जो येणारा श्रद्धालू कथेमध्ये श्रवण करण्यासाठी येणार आहे तो प्रसाद घेतल्याशिवाय जाणार नाही, याची पुरेपूर काळजी सर्व स्वयंसेवकांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.
साधारणतः दर दिवशी किती भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित राहण्याची शक्यता?
किमान 5 लाख लोक दर दिवशी शिवमहापुराण कथे श्रवण करण्यासाठी येतील अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यापेक्षा कदाचित जास्तही भाविक येतील असं वाटतंय. एकंदरीत पाहून.
कशा प्रकारची केलेली आहे?
पार्किंगची 6 ते 7 ठिकाणी पार्किंगची सोय सुविधा करण्यात आलेली आहे. जवळपास 50 एकरच्या आसपास विविध ठिकाणी डिवाईड करून पार्किंग केलेली आहे. कुठल्याही भाविक भक्ताला जास्त पायी चालण्याची गरज पडणार नाही. कमीत कमी मंडपाच्या जवळ चालून यावं अशा प्रकारचं नियोजन संस्थांच्या वतीने भाविकांसाठी करण्यात आलेलं आहे.
कारण की आपण पाहतो की VIP लोक सुद्धा या ठिकाणी येणार, आमदार खासदार असतील, मंत्री सुद्धा या ठिकाणी येणार, परंतु अनेक किलोमीटर मंदिरापासून काही अंतरावरून गाडी सोडली जात नाही, त्यांच्यासाठी वेगळी काही सुविधा वगैरे असणार आहे का?
सर्वसामान्य नागरिकापासून ते सर्वच म्हणजे प्रत्येकजण हा परमपूज्य माऊलींचा भक्त आहे, चाकरवाडी संस्थांशी जोडलेला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक आमुष्याला आपण पाहू शकतो किंवा जेव्हा जेव्हा कुठलाही चाकरवाडीचा कार्यक्रम असेल, भाविक भक्त VIP पासून ते सर्वसामान्य माणसापर्यंत या ठिकाणी त्याच शिस्तीने त्याच अनुषंगाने येऊन दर्शन करण्यासाठी व कार्यक्रमासाठी येत असतात आणि सर्वांनाच यथोचित अशी पार्किंगसुद्धा जेवढं शक्य आहे तेवढी जवळ पार्किंग करण्याचा प्रयत्न संस्थांच्या वतीने करण्यात आलेला आहे, म्हणजे जेणेकरून कुणाचीही गैरसोय होणार नाही याचा प्रयत्न आहे. यांना
या ती पंढरी मानल्या जाणाऱ्या चाकरवाडी श्री क्षेत्र चाकरवाडीला समजा जे नियोजन तुम्ही सांगताय तर याच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील जे भक्त आहेत त्यांना काय आवाहन करा?
माझं जास्तीत जास्त भक्त मंडळींना असं आव्हान राहणार आहे की श्री शिवाय नमस्तुभ्यम या नामघोषामध्ये चाकरवाडीचा हा सर्व परिसर तल्लीन होणार आहे. आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी येऊन परमपूज्य माऊलींचे स्मरण करून त्यांना वंदन करून पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचे श्रवण करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे.
एक शेवटचा प्रश्न, प्रदीपजी मिश्रा हे या पावन नगरीमध्ये कधी येणार आहेत आणि त्यांच्या स्वागताची तयारी कशी?
ते अद्याप मला माहीत नाही, आज रात्री किंवा उद्या सकाळी त्यांचं आगमन होईल, त्याची मी माहिती घेऊन आपल्याला कळवतो.